Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माझे आवडते पुस्तक या विषयावर निबंध बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. श्यामची आई हे पांडुरंग सदाशिव साने उर्फ साने गुरुजी यांनी लिहिलेले मराठी साहित्यातील एक अजरामर पुस्तक आहे. हे पुस्तक मराठी साहित्याच्या वैभवशाली परंपरेत एक मौल्यवान रत्न मानले जाते. साने गुरुजींनी या पुस्तकात त्यांच्या आयुष्यातील बालपणाचे आणि त्यांच्या आईचे आठवणी शिल्प शब्दबद्ध केले आहे. पुस्तकात श्याम या लहान मुलाचे आणि त्याच्या आईचे नाते उलगडले आहे. श्यामच्या आईची माया, तिचे त्याच्याबद्दलचे शिक्षणाचे आणि संस्काराचे तत्वज्ञान, तसेच तिच्या कष्टाळू स्वभावाची प्रेरणादायी कथा या पुस्तकात प्रभावीपणे मांडली आहे. आईच्या मुलावर असलेल्या निस्सीम प्रेमाची आणि त्यागाची अद्वितीय कहाणी यातून उभी राहते. श्यामची आई ही केवळ आई म्हणून नव्हे तर एक मार्गदर्शिका, शिक्षक आणि स्नेही म्हणूनही वाचकाच्या मनाला भावते. तिच्या साध्या परंतु मर्मभेदी शिकवणीने श्यामला जीवनातील उच्च मूल्यांची ओळख करून दिली. या पुस्तकातील साधी भाषा, स्वाभाविक संवाद आणि हृदयाला भिडणारी भावनिक कथा वाचकांना मंत्रमुग्ध करते. श्यामची आई हे पुस्तक मला नेहमी जीवनातील महत्त्वाचे मूल्य, प्रेम, त्याग आणि कुटुंबियांबद्दलची निष्ठा यांची जाणीव करून देते. ही कथा केवळ एका आईच्या जीवनाचा आरसा नसून प्रत्येक वाचकाच्या मनाला विचार करायला भाग पाडते. त्यामुळेच हे पुस्तक माझ्या हृदयात विशेष स्थान मिळवून आहे. पुस्तके ही आपल्या जीवनाची अमूल्य संपत्ती आहे. ती आपल्याला नवा दृष्टिकोन, नवे विचार आणि सकारात्मक जीवन जगण्याची प्रेरणा देतात. अनेक उत्कृष्ट पुस्तकांच्या सोबतीने मी माझ्या विचारांना बळकटी दिली आहे. परंतु त्यापैकी एक पुस्तक ज्याने मला अत्यंत भावनिक आणि मानसिक पातळीवर प्रभावित केले ते म्हणजे पांडुरंग सदाशिव साने उर्फ साने गुरुजी यांनी लिहिलेले श्यामची आई. श्यामची आई हे पुस्तक साने गुरुजींनी त्यांच्या स्वतःच्या जीवनातील काही आठवणीवर आधारित लिहिले आहे. हे पुस्तक त्यांच्या आईच्या जीवन मूल्यावर आधारित असून आईचे आपल्या मुलावर असलेले प्रेम, तिची शिकवणी आणि त्याग यांचे सुरेख चित्रण आहे. श्याम हा लेखक स्वतःच आहे आणि या पुस्तकातील प्रत्येक प्रसंगात आईचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले आहे. या पुस्तकाचा गाभा म्हणजे श्यामची आई आणि तिचे त्याच्यावर असलेले निस्सीम प्रेम. आई कशा प्रकारे मुलाला जीवनाचे योग्य संस्कार शिकवते, त्याला चांगला माणूस बनवण्यासाठी प्रयत्न करते, हे साने गुरुजींनी प्रभावीपणे मांडले आहे. श्यामची आई ही केवळ आई मुलाच्या नात्याची कहाणी नाही, तर ती जीवन मूल्यावर आधारित एक प्रेरणादायी कथा आहे.
पुस्तकातील अनेक प्रसंग हृदयस्पर्शी आहेत. एकीकडे श्यामच्या आईने त्याला सचोटी, प्रामाणिकपणा आणि दयाळूपणाचे धडे दिले, तर दुसरीकडे तिने स्वतःच्या सुखाचा त्याग करून मुलाचे भविष्य घडविले. एक प्रसंग असा आहे की श्यामने आपल्या मित्राला तोडलेले आंबे दिले आणि त्याच्या आईने त्याला समजवले की दुसऱ्यांच्या मालमत्तेचा आदर करणे किती महत्त्वाचे आहे. या प्रसंगातून नीतिमूल्यांचा धडा शिकवण्याची आईची पद्धत खूपच प्रेरणादायी आहे. श्यामची आई ही त्याग, प्रेम आणि सहनशीलतेचे प्रतीक आहे. तिने अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतही आपल्या मुलाला योग्य शिक्षण दिले. तिचे मुलावर असलेले प्रेम निस्सीम आहे, परंतु तिच्या प्रेमाला शिस्त आणि योग्य विचाराची जोड आहे. ती श्यामला फक्त चांगला मुलगा नाही, तर चांगला माणूस बनवण्यासाठी सतत प्रयत्न करते. साने गुरुजींची लेखनशैली साधी पण हृदयाला भिडणारी आहे. त्यांच्या लिखाणातून एक प्रेमळ आणि संवेदनशील मनाचा परिचय होतो. त्यांची भाषा ओघवती आहे आणि त्यांनी वापरलेले शब्द व वाक्यरचना वाचकांच्या हृदयावर परिणाम करतात. वाचताना प्रत्येक प्रसंग डोळ्यासमोर जिवंत होतो. श्यामची आई हे पुस्तक केवळ कथा नसून ती एक शिकवण आहे. जीवनात नीतिमत्ता, प्रामाणिकपणा आणि दयाळूपणा किती महत्त्वाचे आहे हे या पुस्तकातून कळते. आजच्या धावपळीच्या जीवनात आपण आईच्या त्यागाचा आणि तिच्या शिकवणींचा विसर पडलो आहोत. हे पुस्तक आपल्याला त्या मूल्यांची जाणीव करून देते. श्यामची आई हे पुस्तक वाचून मला माझ्या आईचे महत्त्व अधिक स्पष्टपणे जाणवले. तिचे कष्ट, तिच्या शिकवणी आणि तिचे माझ्यावर असलेले निस्सीम प्रेम मी नव्याने अनुभवले. या पुस्तकाने मला जीवनात प्रामाणिकपणा, कृतज्ञता आणि नम्रता यांचे महत्त्व पटवून दिले. आई हे प्रत्येकाच्या जीवनातील पहिले गुरु आहे. तिचे प्रेम आणि संस्कार आपल्या आयुष्याला घडवतात. आपण आईच्या त्यागाचा सन्मान केला पाहिजे आणि तिला कधीही विसरू नये. श्यामची आई हे पुस्तक प्रत्येकाने एकदा तरी वाचावे. आईचे आपल्या जीवनातील स्थान, तिच्या शिकवणीचे महत्त्व आणि तिच्या कष्टाची जाणीव करून देणारे हे पुस्तक मनाला सकारात्मक विचारांची प्रेरणा देते. साने गुरुजींनी लिहिलेले हे साहित्य खऱ्या अर्थाने अमूल्य आहे. माझ्या आयुष्यात या पुस्तकाने मला नवी दिशा दिली आहे आणि म्हणूनच श्यामची आई हे माझे आवडते पुस्तक आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया असाच एक सुंदर व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय, टेक केअर.